म्हसवड येथील श्री सिद्धनाथ व देवी जोगेश्वरी रथोत्सव सोहळा येत्या 21 नोव्हेंबर रोजी होणार आहे. यानिमित्त भरणाऱ्या वार्षिक यात्रेच्या तयारीची पाहणी जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी आज केली. यात्रेच्या सुरक्षेपासून वाहतूक व्यवस्थेपर्यंत सर्व घटकांची तपशीलवार पाहणी करत अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. एसपी तुषार दोशी यांनी मंदिर परिसर, रथमार्ग, परिसरातील गर्दीचे ठिकाणं, पार्किंग व्यवस्था व आपत्कालीन सेवाची उपलब्धता यांचा आढावा घेतला. यात्रेच्या काळात मोठ्या प्रमाणावर भाविकांची उपस्थिती अपेक्षित असल्यानं सुरक्षा आणि वाहतूक व्यवस्थेत कोणताही त्रुटी राहू नये याबाबत त्यांनी विशेष निर्देश दिले. या पाहणीवेळी उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत, म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, म्हसवड नगरपालिकेचे अधिकारी, श्री सिद्धनाथ मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी तसेच सालकरी व मानकरी उपस्थित होते. यात्रेच्या नियोजनात सर्व विभागांच्या समन्वयाची आवश्यकता असल्याचं त्यावेळी अधोरेखित करण्यात आलं. एसपी तुषार दोशी यांनी यात्रेदरम्यान कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी सर्व तयारी वेळेत पूर्ण करण्याचे निर्देश दिले. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासन, नगरपालिका, मंदिर विश्वस्त व स्थानिक मंडळी यांनी एकत्रितपणे काम करावं असं त्यांनी सांगितलं.
सिद्धनाथ यात्रा रथोत्सव हा दिनांक 19पासून 21पर्यंत आहे, ज्यात 21 तारखेला मुख्य रथोत्सव आहे. त्यानिमित्ताने बंदोबस्ताची पाहणी करणे आणि प्रशासनाचं काय तयारी झाली, पोलीस प्रशासन विशेषतः या संदर्भाने आज इथे भेट दिली होती. देवाचं दर्शनही घेतलं, सगळा रथमार्ग बघितला आणि सगळी आमची तयारी व्यवस्थित झालेली आहे. याच्यामध्ये जे 21 तारखेचा जो मुख्य दिवस आहे, जेव्हा पूर्ण मार्गाने रथमार्ग आहे, तिथे जे भाविक येतात त्यांची कशी सोय आहे, दर्शनाची त्यांची एका वेळेला म्हणजे सोयीसुद्धा व्हायला पाहिजे आणि त्याच वेळेला कोणताही अनर्थ नको म्हणून ही पाहणी होती. प्रशासनाची सर्व तयारी झालेली आहे. जे देवस्थानाचे हे आहेत सालकरी, त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, आमचंही त्यांना आहे. भाविकांना या दृष्टिकोनातून फक्त मी आवाहन करू इच्छितो की येत्या काळात कोणत्याही परिस्थितीत अफवांवर विश्वास ठेवू नये. आम्ही विविध ठिकाणी 4-5 ठिकाणी पब्लिक ॲड्रेस सिस्टीम आणि पोलीस चौक्या तात्पुरत्या उभारलेल्या आहेत, त्यांची मदत घ्यावी. कोणत्याही परिस्थितीत अफवांवर विश्वास ठेवू नये आणि शिस्तबद्ध असं दर्शन घ्यावं, जेणेकरून कोणताही अनर्थ होणार नाही. या यात्रेकरता सर्व भाविकांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.